Jeevanshakti bio energy L L P आयोजित नेपियर घास किफायतशीर शेतीसाठी उत्तम पर्याय या विषयावर नेपियर घास परिसंवाद आयोजित केला आहे. या परिसंवाद कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत माननीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, माजी सभापती, विधान परिषद, महाराष्ट्र राज्य. या परिसंवाद कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभले आहेत माननीय डॉक्टर पी सी पटेल, निवृत्त संशोधन शास्त्रज्ञ, आनंद कृषी विद्यापीठ, गुजरात. तसेच माननीय डॉक्टर आरोही कुलकर्णी, बायोटेक्नॉलॉजिस्ट, पुणे. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून लाभले आहेत माननीय श्रीमंत रघुनाथ राजे नाईक निंबाळकर, चेअरमन, फलटण एज्युकेशन सोसायटी, तसेच श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, सेक्रेटरी, फलटण एज्युकेशन सोसायटी. त्याचबरोबर माननीय श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर, सदस्य, governing council, Phaltan education society. त्याचबरोबर माननीय श्रीमंत सत्यजित राजे नाईक निंबाळकर, सदस्य, governing council, Phaltan education society आणि माननीय श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर, सदस्य, governing council, Phaltan education society. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा परिसंवाद कार्यक्रम पार पडणार आहे. हा परिसंवाद कार्यक्रम शुक्रवार दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता सभागृह, श्रीमंत मालोजी राजे शैक्षणिक संकुल, शेतीशाळा परिसर, जिंती नाका येथे पार पडणार आहे. तरी आपण सर्वांनी या परिसंवाद कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहावे ही विनंती.